नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. कालच जर आपण पाहिलं तर गेल्या तीन दिवसापासून पूररेषा संघर्ष बाधित समितीतर्फे एक उपोषण ठेवण्यात आलं होतं. हे उपोषण जे होतं ते पूर नियंत्रण रेषा रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन यांच्या विरोधात होतं. जर आपण पाहिलं तर यामध्ये मध्यस्थी करत कपिल पाटील असतील किंवा आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे असतील यांच्या पुढाकाराने कुठेतरी आश्वासन मिळालंय, परंतु बदलापूरकर बदलापूरकरांचे जे प्रश्न आहेत आणि इथल्या नदीवरचे जे काही प्रश्न आहेत ते मात्र तसे तसेच आहेत. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स- समाजसेवक असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर त्यांचा अभ्यास आहे याविषयी महत्त्वपूर्ण असा असा आहे. जलपर्णीवरती आपल्यासोबत बोलण्यासाठी तुकाराम म्हात्रे असणार आहेत. सर, काय सांगाल, सध्या आपण या नदीपाशी उभा आहोत आणि इथं हिरवळ पाहायला मिळते, परंतु ही हानिकारक हिरवळ आहे का, अधिक माहिती द्याल?
सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगेन, आपण उल्हास नदीच्या तीरावर आहेत असं आम्हाला बोलायला लाज वाटायला लागली. याचं कारण असं आहे की दोन हजार अकरा नंतर या उल्हास नदीची जी पात्रता होती ती ज्यावेळेस आपला जो वसतचा धरण, त्या धरणाची उंची वाढवली, त्या धरणाची उंची वाढवल्यापर्यंत आत्तापर्यंत त्या पाण्याचा तुंबारा तिथपर्यंत मारतोय, म्हणजे तो साठा असतो.
बरोबर. हम्म.
पूर्वी तिथे एक बैलगाडी मार्ग होता, जेव्हा हा ब्रिज नव्हता तेव्हा लोक ते उंबरगोंडातून जात होते आणि त्या बैलगाडी मार्गातून तिथे अगदी तीन ते चार फूट पाणी होता, खडकाळ वातावरण होता.
बरोबर. बरोबर.
आणि इथले सगळे गावातली लोक, पंचकुशीतली लोक इथली रेती काढत होते या नदीतली. रेती काढताना तुम्हाला महत्त्वाचा विषय सांगतो की जेव्हा फिल्टर प्लांट असतो ना, त्या फिल्टर प्लांटमध्ये आपण रेती टाकून पाणी शुद्ध करतो. म्हणजे ज्यावेळेस रेती उपसा होत होता त्याच्याबरोबर गाल निघत होता, रेती निघत होती आणि सातत्याने ही नदी दूषित नव्हती राहत, चांगली स्वच्छ राहत होती.
बरोबर.
कारण रेती काढताना रेती काढणाऱ्या लोकांच्या बरोबर मल बाहेर जात होता. आता काय झालंय, पूर्णपणे तुम्ही मागे हा नाला दाखवा, तो जो नाला येतोय त्या ठिकाणचा हा बदलापूर शहराचा पूर्ण नाला आहे आणि त्या शहराच्या नाल्याचं जो पाणी आहे तो पूर्ण दूषित पाणी आहे. दूषित पाणी म्हणजे काय की अंबरनाथच्या एस टी पी प्लांटचं जो पूर्ण पाणी आहे तो या नाल्याद्वारे या नदीला मिळतोय आणि हे पाणी मुंबईकर पित आहेत.
बरोबर.
ह्या दूषित पाण्यामुळे ही जी पानपिटीर आहे, ह्याला जलपर्णी म्हणतो, ही जलपर्णी ह्या दूषित पाण्यामुळे ह्या न याच्यावर पाण्यावर ही सातत्याने जितका दूषित पाणी येईल तितक्या ठिकाणी तुम्ही मला वाटतं महाराष्ट्रात कुठेही जा, प्रत्येक नदीजवळ तुम्हाला जिथे जिथे दूषित पाणी दिसेल तिथे ही जलपर्णी दिसेल. आता मी हिला हातात पकडले, अगदी हलक्या वजनाची आहे, पण ह्याच्या मागची कारणं माहिती आहेत तुम्हाला की मागे आम्ही एक संशोधन केलं होतं याच्यावर की ही जलपर्णी काय येते, तर खाली असलेला जो गाल आहे, मल आहे, जेव्हा जेव्हा पावसाला संपतो आणि तो पावसाला संपल्यानंतर जो काय दूषित पाण्याचा जो प्रवाह वाहतो त्या प्रवाहाच्या ह्याच्यात ही जलपर्णी तयार होते. आणि त्या जलपर्णीच्या आता तुम्ही ह्याच्या जर खाली बघितलात तर जवळजवळ या नदीला सहा ते पाच फूट गाल आहे, चिखल आहे. एखादा माणूस जर उतरला तर पूर्वी रेती लागायची, दगड लागायचा, आज चिखल आहे याच्यात. आणि याच्या खाली ना लाल जंतू आहेत छोटे छोटे.
ह्या जलपर्णीच्या खाली जंतू आहेत लाल अक्षरशः. तुम्हाला माझ्या भाषेत जर सांगायचं झालं तर संडासच्या पाण्यात जे जंतू असतात ना तुमच्या आजूबाजूच्या टाकीमध्ये, ते जंतू ह्या पाण्यात आहेत. ते जंतू तुम्ही व्यवस्थित तो पाणी जर लॅबला नेला आणि जर टेस्ट केला तर तुमच्या लक्षात येईल की ह्याच्यात किती आजार आहेत. आणि हे नाना ते आजार आज याच्यापैकी इथले आजूबाजूचे जे ग्रामस्थ होते पूर्वी ते पाणी नेत होते घरी वापरायला नेत होते, कपडे धुवायला महिला येत होत्या सगळं. पण आज या पाण्यात जर कोणी उतरला तर त्याच्या अंगाला गांध्या येतात. तर जिथे जिथे दूषित पाणी असेल तिथे तिथे ही जलपर्णी उगवणारच. ह्याच्यासाठी प्रशासनाने काय लक्ष दिलं पाहिजे तर तहसीलदार, प्रांत, कलेक्टर या लोकांनी या नदीवर लक्ष बिलकुल दिलेलं नाही. याचं कारण असं आहे, मी आरोपच करतो त्यांच्यावर डायरेक्टली की या नदीचा जो गाल उपसा हे लोक म्हणतात, अरे तुम्ही रेती काढायला द्या, इकडच्या कुणालाही रेती काढायला द्या, जर ती रेती काढली तर ही जलपर्णी येणार नाही, ही गॅरंटी आहे. ही जलपर्णी जर तुम्ही इथला रेती जर काढली याचं सातत्याने तुमचं अल्टरनेट प्रत्येक दहा वर्षाला तुम्ही एकदा पाच वर्षाला एकदा जर त्याची रेती काढणं जर केलं तर त्याच्याबरोबर गालही निघतो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्या काही मर्यादा असतील त्या मर्यादा घालून तुम्ही ते रेती काढणे जर चालू ठेवलं तर माझं असं मत आहे जलपर्णी येणार नाही. आत्ताच आंध्राने एक त्यांना डिक्लेरेशन केलं त्यांच्या ग्रामस्थांना की ज्याला रेती पाहिजे त्यांनी फुकट घेऊन जा. मग आपलं महाराष्ट्र शासन का असे ठोस निर्णय नाही घेत की ही जलपर्णी येते, तुम्ही याचा अभ्यास करा काय येते. ही दूषित पाण्यावर जलपर्णी येते आणि हे दूषित पाणी अतिशय घातक आहे. हेच पाणी मुंबईकरांना प्यायला जाते आणि मुंबईची जनता हे पाणी फिल्टर करून आज त्या वसतच्या धरणावरून ते पाणी येतंय आणि तिथून ते पाणी पितात. आम्हाला अक्षरशः म्हणजे जे आता आजार चाललेत तुम्हाला, शुगर असेल, बीपी असेल, थायरॉइड असेल, अनेक आजार आहेत. हे सगळे आजार ह्या पाण्यामुळे निर्माण झालेले आजार आहेत आणि हे आजार भविष्यात खूप मोठ्या परिस्थितीला तुम्हाला तोंड जाईल. अजून पावसाला यायला अडीच महिना बाकी, अडीच महिने बाकी असताना जलपर्णी ह्या वर्षाला इतक्या प्रमाणात जास्त आली आहे, ही तुम्हाला बदलापूर गावाच्या ब्रिजपर्यंत तुम्हाला थोडंही पाणी दिसणार नाही.
बरोबर बरोबर.
कारण तुम्ही जर इतक्या लवकर जर ही जलपर्णी या नदीवर पूर्वी थोडी येत होती, पण आता जास्त यायचं कारण काय की जे काही तुमचं जे काय वेस्टेज वॉटर आहे, जे दूषित पाणी आहे, जे संडासचं पाणी आहे, ते पाणी पूर्ण या नदीला आलंय, म्हणून ही जलपर्णी जास्त प्रमाणात या नदीत उगवली गेली आहे. तुम्ही याचा सखोल अभ्यास करा आणि शासनाने लवकरात लवकर माझं म्हणणं याच्यावर निर्णय घ्यावा. याच्यावर कोणतीही फवारणी करा, कोणतेही औषध मारा, ही मरणार नाही. कारण याला ज्या अशा हे जे हे आहेत ना, हे सगळं ते फुटणार आहे, हे सातत्याने वाढतंय. एखादी आपण चादर कशी पसरवतो तशी ते पसरत जाते सातत्याने. त्यामुळं मागे एक घटना घडली होती, एका मुलीला ब्रिजवरून लहान मुलीला फेकली होती कोणीतरी, एक वर्षाच्या मुलीला ती याच्यावर तरंगली अक्षरशः. ती सकाळ होईपर्यंत लोकांना आवाज आला आणि तिला लोक घेऊन गेले काढून. तर याच्यावर तुम्हाला जरी कोणाला जर बसवलं ना तर बुडणार नाही, कारण या नदीची खोली साधारणतः पंधरा ते वीस फुटाच्या वर आहे आणि आज अशी अवस्था या नदीची दिसते. वाईट वाटतंय. ह्याच्यावर लवकरच लवकर कारवाई होऊन मला वाटतं जर का पुढच्या वेळेस जर तहसीलदार कलेक्टर यांनी जर काय मला वाटतं पाहणी केली तर ह्याचा जर काय गालुपसा झाला तर लवकरच मला वाटत नाही की नगरपालिकेने किंवा कोणीतरी शासनाने त्याला मोठी निधी देऊन गाल उपसा करू नये, हे माझं तर मत आहे. तुम्ही रेती काढणाऱ्यांना सांगा जरूर, मला वाटतं इथले ग्रामस्थ ती रेती काढतील, त्यांना मर्यादा द्या तुम्ही, आणि ती रेती काढली ना तर जलपर्णी येणार नाही, ही गॅरंटी.
प्रशासन लाखो लोकांशी खेळ करते आरोग्याशी असं वाटतंय?
हंड्रेड पर्सेंट खेळ करतोय. अहो जनतेशी म्हणजे कोण, आपण पण इथेच आहेत, आपण हे पाणी पितोय, आपण पित नाही अशी अवस्थाच नाहीये.
बरोबर.
कारण प्रशासनाला याचा अभ्यास आहे, माहिती आहे, पण प्रशासन डोले झाकपणा करते. थोडक्यात त्यांना निष्काळजीपणा आहे की सातत्याने जरी कोणी किती ओरडलं बोंबललं तरी त्याच्यावर दुर्लक्ष करायचं आहे, हेच चालू आहे.
प्रशासनाला आपण निवेदन वगैरे केले का या संदर्भामध्ये?
प्रशासनाला अनेक आम्ही आता तुम्हाला माहिती आहे, काल परवाच आम्ही भूमिपुत्रांचा एक लढा चालू होता रेड ब्लूचा, सातत्याने निवेदन झालेले आहेत आणि प्रशासन इथून डोले झाकपणा करते का, कळत नाही का? इतकी मोठी उल्हास नदी आहे, हिचं नाव इतकं मोठं आहे, आज भारतात या नदीचं नाव आहे, ती नदी जर अशा पद्धतीने जर भरली असेल तर ती का भरते ह्याच्यावर कोणीतरी ग्रामस्थांनी तक्रारच दिली पाहिजे का? अनेक तक्रारी दिलेल्या आहेत ग्रामस्थांनी, ह्याच्यावर बातम्याही भरपूर झालेल्या आहेत. कालही I B N लोकमतला बातमी झाली, पण मग प्रशासनाला काय बातम्या दिसत नाही?
निश्चितच जर आपण पाहिलं प्रत्यक्षदर्शी जर इथे तुम्ही उपस्थित राहाल तर लांबून असं वाटतं की जणू काही हिरवळच या नदीला निसर्गाने दिलेलं वरदान आहे, परंतु हे किती हानिकारक आहे आणि येणाऱ्या काळामध्ये यातून किती लोकांचं नुकसान होईल याची जर आपण कल्पना केली तर हे एक मोठं स्कॅम म्हणता येईल. कारण प्रशासनाच्या अशा प्रकारे निष्काळजीपणामुळे अनेक लोकांचा बळी देखील याने जाऊ शकतो आणि याला जबाबदार कोण असा प्रश्न बदलापूर विचारतंय. खरं तर यामध्ये तोडगा देखील यांनी काढलाय की याचा जो वाळू उपसा किंवा जर याचं खनन केलं तर येणाऱ्या काळामध्ये ही जी घाण आहे ती ऑटोमॅटिकली बाहेर होईल आणि येणाऱ्या काळामध्ये नदी स्वच्छ होण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका यामध्ये निभावताना पाहायला मिळते. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतंय हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर पावसाळ्याला अजून अडीच महिने आहे आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर आत्ताच ही नदी जी आहे ती पूर्ण हिरवळ पाहायला मिळते, परंतु हे जे हिरवळ आहे ते घाणीचे हिरवळ आहे आणि हे लोकांच्या आरोग्याशी खेळणारी अशी ही जागा आहे आणि याला प्रशासनाने कुठेतरी गांभीर्यपूर्ण घेतलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या लोकांचं आयुष्य जे आहे, भविष्य जे आहे ते सेफ राहील. खरं तर या नदीच्या उगवत्या जलपर्णीमुळे जितका धोका मनुष्यांना आहे तितकाच धोका इथल्या जलचर असलेल्या प्राण्यांना देखील आहे. आपल्यासोबत आणखी काही समाजसेवक असणार आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. जलपर्णीचं वाढतं साम्राज्य किती धोकादायक आहे, मनुष्यांना तर आहेच आहे, परंतु जे प्राणी किंवा जे असे उभयचर आहेत जे पाण्यात जगतात त्यांना किती धोका आहे यातून?
अ, नक्कीच मला सांगायला एकतर आनंद होत आहे की ही जी नदी आहे उल्हास नदी, ही आपलं एक भूषण आहे. उल्हास नदी ज्या ठिकाणी लोकांना पाण्या पाण्यासाठी म्हणजे बुंद बुंद केले लोक तरसते आणि आपल्याला सोन्यासारखे हे नदी आणि स्वच्छ पाणी आपल्या या बदलापूर शहरातून जाते उल्हास नदी. आणि तिची अवस्था जर इथे बघितली तर मी सुद्धा रस्त्यातून जात असताना हिरवी मखमल जशी काय टाकलेली अशा प्रकारे वाटत होतं, परंतु ही मखमल नसून ही दूषित असलेलं पाणी आणि त्याच्यावरती ही जलपर्णी खूप वाढत जाताना आपल्याला दिसून येते. आणि या जलामध्ये म्हणजे पाण्यामध्ये राहणाऱ्या या वनस्पतीमध्ये मासे असतील, आणखी जे काही जलचर प्राणी असतात त्याच्यामध्ये त्याचं त्याच्यामध्ये त्यांना ऑक्सिजन मिळत नाही, सूर्यप्रकाश तिथपर्यंत पोहोचत नाही. आपण बघू शकतो याच नदीमध्ये स्वच्छ पाण्यामध्ये गटाराचं पाणी याच्यामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामुळे जो स्वच्छ पाणी आहे, जे लोकांना पाण्यासाठी लोक जे पाणी म्हणजे जीवन म्हणतात, आणि ही पाण्याची ही स्वच्छ पाणी आपल्याकडे असं सुद्धा त्याचा आपल्याकडे अशा प्रकारे त्याची अवस्था असेल, या नदीची अवस्था असते नक्कीच खूप बिकट आहे. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आमच्याकडून नदी जाते, परंतु नदी जर अशी दूषित पाण्याने जात असेल आणि त्याच्यामध्ये मासेमारी इथे आपण बघितले काही लोक मासे मारतात आणि ते मासे आपण खात असतो, म्हणजे जे लोक मासे खातात त्याच नदीचे पाणीमध्ये मासे खातात आणि ते मासे आहेत ते कुठल्या पाण्यातले आपण खातो की दूषित, ज्याच्यामध्ये रासायनिक पदार्थ आहेत आणि जे घाण झालेलं पाणी आहे आणि ते जर आपण खाले तर नक्कीच ते आपल्यावरती बॉडीवरती शंभर टक्के डायरेक्ट इफेक्ट करतात. म्हणून ही नदी ही नदी आता दिसत आपण पाहिलं तर नदी दिसतच नाही ती ॲक्च्युली कोणीतरी हिरवं असे मखमल टाकतात ना की गालीचे टाकतात, तशा प्रकारचं गालीचे लोक काही लोक व्हिडिओ काढतात किती सुंदर गालीचे आहे, परंतु गालीचा नसून ही स्वच्छ पाण्याची म्हणजे ह्या वाईट अशा दूषित पाणी झालेलं आहे आणि हे स्वच्छ पाणी आता दूषित झालेलं आहे. या स्वच्छ पाण्याची नदी आपण म्हणतो ती आता म्हणण्याच्या योग्यतेची राहिली नाही, परंतु ही नदी आपण जर जपली तर तीच गंगा ठरू शकते आणि जर जपली नाही तर तीच नक्कीच ते गटार होऊ शकतं. म्हणून आपण गटाराकडे आपल्याला गटार पाहिजे की आपल्याला गंगा पाहिजे हे प्रशासनाने पाहिलं पाहिजे आणि आपल्यासारख्या लोकांनी ही त्यांच्यापर्यंत माहिती पाठवली पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. परंतु इथून येणारा जाणारा प्रत्येक नागरिक हे एक सुज्ञ नागरिक आहे, परंतु सुज्ञ नागरिकांपैकी काही आमचे जे माननीय तुकाराम दादा म्हात्रे साहेब आहेत ते नेहमी यासाठी पाठलाग करत असतात. गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी या जलपर्णीबाबत न्यूजसुद्धा दिल्या होत्या, परंतु या न्यूजची दखल घेऊन याच्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच पाणी हेच आयुष्य म्हणतात, परंतु हेच पाणी आता नागरिकांच्या आयुष्यावर उठले की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. खरं तर ही उल्हास नदीचं आपण पाहिलं तर एकेकाळची सर्व गुण संपन्न असं निसर्गाने भरभरून दिलेलं वरदान होतं, परंतु तेच वरदान आता श्राप ठरते की काय असा प्रश्न बदलापूरची जनता या ठिकाणी विचारते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.